नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त क्रांतीज्योतीने सुरू केले ऑनलाईन ऑफलाईन साडी कलेक्शन. पाटण, दिनांक 3, नाडोली, तालुका पाटण येथे क्रांतीज्योती महिला बचत गट नाडोली यांनी आद्य शिक्षिका स्वर्गीय सावित्रीबाई फुले माई यांच्या स्मृतींना समोर ठेवून आज क्रांतीज्योती साडी कलेक्शनचे उद्घाटन करण्यात आले. खरं तर जेव्हा सुखासोबतच दुःख या संकल्पनेला सोबत घेऊन मानवी जीवनात वस्त्र हे जन्मापासून ते मृत्यूपर्यंत अत्यावश्यक आहे. पण त्यासाठी तातडीच्या वेळी काही अशुभ प्रसंग गावात घडतात तेव्हा मात्र आम्हाला 2 किलोमीटर दूर जाऊन त्या प्रसंगांना सामोरे जावे लागते. हे गेली 30 ते 35 वर्षे परंपरागत चालू आहे. पण यातही आपण एक आमूलाग्र असा प्रगतशील बदल घडून त्या गोष्टी येथेच उपलब्ध व्हाव्यात हा महत्त्वपूर्ण उद्देश या बचत गटाचा आहे, असे अध्यक्ष संतोषी जगदाळे व मार्गदर्शक सौ वैशाली कांबळे यावेळी कार्यक्रमात बोलताना म्हणाल्या. केक कापून प्रतिमा पूजन व शुभेच्छा देऊन तसेच माईंच्या आठवणींचा आदर्श यांना परत एकदा उजाळा दिला गेला. तसेच यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सौ जयश्री भिसे, अध्यक्ष क्रांतिदुर्गा बचत गट क्रांतीनगर, सौ अर्चना भिसे, सचिव दुर्गाशक्ती बचत गट क्रांतीनगर नाडे रस्ता या उपस्थित होत्या.
आणि परत दुसरी दुसऱ्या दिवशी साडी घालायची, तीच वाळवायची, ती साडी परत असं म्हणजे 2 साड्या त्यांच्याकडे फक्त होत्या ना, 2 साड्यावर त्यांनी त्यांचं आयुष्य काढलं होतं. साधी राहणी, आडवं कुंकू, गळ्यात मंगळसूत्र, पण साथ होती कुणाची? नवऱ्याची साथ होती, पतीची साथ होती, त्याच्यामुळे पुढे गेल्या. मान्य करतो सगळ्यांच्या संसारात भांडणं असतात, आमची पण रोज भांडणं असतात, पण तरी पण पती पत्नीचं नातं घट्ट करूया. भांडणं कुठं नसतात, जिथं माणसं आहे तिथं भांडणं आहे, जिथं कुटुंब आहे तिथं भांडणं आहे, तिथं भांडणं आहे.
नाडोलीतील समस्त महिला वर्गाने मोठ्या संख्येने या कार्यक्रमास हजेरी लावली होती. मुंबई प्रतिनिधी विराट कदम.